नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय कार्तिक पोल्ट्री फार्म. तर मित्रांनो, आपला पक्षी आज बेचाळीस दिवसाचा होऊन गेला मित्रांनो, म्हणजे जवळजवळ दीड महिन्याचा होत आला आहे. आणि आपला हा बॅच नंबर चाळीसमधला सहाशे पक्षी होता. तर त्याच्यापैकी आपल्याकडे आता एक सव्वा पाचशे साडेपाचशेच्या आसपास पक्षी आहे मित्रांनो हा. आणि आपण संपूर्ण मादी टाकलेली आहे ही. तर याच्यामध्ये दोन टक्के नर आहे, आपण पाहू शकता काही हे दोन नर चालू फिरतात. तर असे पन्नास ते पंचावन्न नर आहेत मित्रांनो याच्यामध्ये. जर कोणाला अंड्यासाठी जर कोंबड्या हव्या असतील तर आता आपल्याकडे एक बेचाळीस दिवसाचा पक्षी विक्रीसाठी आहे. याचे सर्व लसीकरण झालं आहे मित्रांनो. आणि याचं वजन एक चारशे पाचशे ग्रॅमच्या आसपास आहे. जर कोणाला पक्षी पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करा मित्रांनो. अंड्यासाठी एकदम टॉप क्वालिटीची मादी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. पक्षी पण एकदम फ्रेश आणि एकदम क्वालिटीबाज, एकदम टॉप क्वालिटीत माल आहे मित्रांनो. कुठेही भोंडा वगैरे नाही, कुठं पंख वगैरे गेलेलं नाही, एकदम फ्रेश आणि ताजा तवाना पक्षी आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा मित्रांनो. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे यासाठी. एकदम खात्रीशीर आणि टॉप क्वालिटीची कावेरी मादी मित्रांनो. आणि आपण कुठेही पोस्ट डिलिव्हरी करीत नाही. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जायचा आहे आणि येताना कॅरेट घेऊन यायचं आहे मित्रांनो. म्हणजे प्रवासात सेफमध्ये जातो पक्षी, मॉर्टॅलिटी होत नाही शक्यतो. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कार्तिक पोल्ट्री फार्म या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.